पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या निम्न दुधना प्रकल्पाच्या थकीत 1,02,91,500 रुपयाच्या वसुलीसाठी सोमवार 10 मार्च रोजी दुपारी 12 वाजता सेलू शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पंप हाऊसला कुलूप ठोकून शहराचा पाणी पुरवठा बंद करण्यात आला आहे. उर्वरित रक्कम अदा करेपर्यंत कार्यवाही करण्यात येणार असल्याची माहिती निम्न दुधना प्रकल्पाचे कनिष्ठ अभियंता बी. डी. मार्गे यांनी मंगळवार 11 मार्च रोजी दिली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. निम्न दुधना प्रकल्पाच्या थकीत पाणीपट्टीमध्ये बिगर सिंचन पाणीपट्टी 1,44,00,611 रुपये, तर स्थानिक उपकर 2,46,890 रुपये असे एकूण 1,02,91,500 रुपयाच्या वसुलीची नोटीस नगरपालिकेचे मुख्याधिकारी युवराज पौळ यांना जावक क्रमांक 479नुसार 5 मार्च 2025 रोजी देण्यात आली होती. यापैकी एकूण रकमेपैकी 10 लाख रुपये अर्थात 10% रकमेचा भरणा सेलू नगरपालिकेकडून 8 मार्च 2025 रोजी करण्यात आला होता. उर्वरित रकमेसाठी 10 मार्च रोजी दुपारी 12 वाजता प्रकल्पाच्या परिसरात असलेल्या सेलू शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पंप हाऊसला टाळे ठोकून सेलूचा पाणी पुरवठा बंद करण्यात आला आहे. निम्न दुधना प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता एस. बी. कोरके यांच्या आदेशावरून उपअभियंता एच. एस. धुळगुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली कनिष्ठ अभियंता बी. डी. मार्गे यांनी ही कार्यवाही केली आहे. यावेळी S. U. Shaikh, A. T. Kolhe, S. S. Pathan, Krishna Deulgaonkar आदी जण उपस्थित होते. माऊली aqua, star complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे RO water purifier व RO plant विक्री व दुरुस्तीसाठी भेटा. हनुमान कदम, रामेश्वर कदम, माऊली aqua, star complex, bus stand, Selu.